आवरलं आणि खाली आले, पूजेचं विसर्जन करायचंय. तर सागर उठलेले नाही आहेत. मग ते काका म्हणले अचानकच ते लवकर आले तर तुम्हीच या म्हणले फक्त, म्हणजे एक जण चालेल. तर ठीक आहे म्हणलं. आज झोपले तर रात्री लेट झालं यायला त्यांना. खाली आले.
आलेत का ते?
हो.
दादा नाहीत का?
होते, पण ते म्हणले एक जण चालतं म्हणून मी उठवलंच नाही त्यांना.
ठीक आहे ना, चालेल.
आप कर लोगे ना?
हाँ, कर लो.
मैं जाते
<laughs> कब उठे हो आप?
मैं तो उठी सात.
तुम्ही काय रील्स बनवता का?
हाँ?
रील्स बनवता का तुम्ही? म्हणजे?
हा हा आपला बालगोपाल दिलाय त्यांनी, हे सगळं घरात ठेवायला आणि त्यांना धान्य वगैरे द्यायचे थोडंसं नाही का. आपल्या इथलं धान्य घेतलं सगळं पाच पाच आणि खाली चालले आता. असे ग्लासांमध्ये घेतलंय मी, कॅरी बॅग एवढ्या अवेलेबल नव्हत्या माझ्याकडे. चला, पूजा विसर्जन झाली, शूट करणं शक्य झालं नाही का तर मी एकटीच होती. आणि बाप्पाची पूजा केली, दिवा लावला आणि आता मी घरी चालली आहे परत, का तर आवरायचं आहे सगळ्यांनी, बारापर्यंत परत खाली यायचं आहे. तर चला, खाली येईपर्यंत कार्टून उठलंय, आता उठायचंय. आज बाप्पा मम्मीकडे जाणार आहे, देव बाप्पा गणपती बाप्पा त्याच्या मम्मीकडे जाणार आहे.
का?
मग तो त्याच्या मम्मीकडे जाणार ना आज.
का?
आज बाय बाय बोलायचं त्याला.
आपण किल्ला चालले.
स्कूलला नाही ग, देवबाप्पा जाणार आहे मम्माकडे. गण त्याची मम्मा आहे ना पार्वती.
कोणता मम्मा? कोणती मम्मी?
महादेव आणि पार्वती. तुला दाखवते मी नंतर. हा बाबा, काय झालं का? तू काय बोलत होती मला?
तू सागर बोल, मम्मी सागर बोलती, मी बाबा बोलते.
मम्मी सागर बोलती आणि तू बाबा बोलती.
अरे बाबा कसा झोपलाय?
<laughs> कथा बाबले सुबह हो गई बोल.
सुबह हो गई. सुबह नाही होत.
झाली. ओपन करू खिडकी?
हा.
दाखवते, आधी उठव बाबाला.
ओ पंकल हे उत्तर.
ओपन केल्या उठतंय.
काय श्री, कुठे चालले का नटून थटून?
कुठं नाही.
कुठं चालले सांग ना.
नाही.
सांग ना बाबाला कुठं चालले.
कुठं नाही.
कुठं नाही सांग ना. बाप्पा बघायला चालली?
नाही.
मग मग साडी का घातली?
आता.
असंच होय का? असंच का?
दो दो.
अरे मम्मीने पण घातली का रे? दोघे पण कुठे चालला?
हे छान वाटतंय का हो का नको?
देवबाप्पाला
छान वाटतंय.
राहून देऊ.
देवबाप्पाला.
काय लावलं दाखव तर आधी, छान वाटतंय का नुसतं वरनं?
मी बी काय आले मी बी काय आले मी बी काय आले.
हा छान आहे, छान आहे, राहू दे. काय? <laughs> हां फोटो काढू का तुम्हाला दोघांचा?
ते माझ्या शिवणाने गजरा लावला.
नको नको.
नको नको का रे? काढू ना, आईला पाठवू.
का?
आजीला नको पाठवायला का?
नाही.
नाही का ग?
आता.
असंच होय. चला तर आज आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे, त्याच्यामुळे ह्यांची <laughs> तयारी जोरात चालू आहे.
आजकाल तयारी चालू आहे आमची. सापडतच नाही त्या वस्तू.
किती बारा बारा वाजता बोलवलं होतं ना? टाईम काय झाला ग? हां
किती झालं बरं?
साडेबारा झालेत ग.
काय?
काय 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 असे काय शॉक व्हायला लागलेस?
चला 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 चला.
कॉल कर ना जया ताईंना, विचार काय जायचं का?
हा थांबा एक मिनिट. तिला शोध, ती नथ पाहिजे म्हणते ना ती.
मधून भांग पडलाय, छान दिसायलेस. खरं आहे आहे ते आहे, छान दिसते तर छान दिसते.
मी कुठे काय म्हणले? मी फक्त असू दे ना.
ते नको घालू, हे मोठं कशाला घातलंय? अरे चांगला आहे, छान वाटत.
नाही एवढं ठीक आहे.
श्री अशी अशी नटली बघा दोघे पण. काय नको नाकातलं टोचन तिच्या. हा
नाही रे बाबा, सगळे घालणार आहेत, फ्रेंड पण घालणार आहेत. हा
फ्रेंड पण घालणार आहेस तुझे?
हम्म.
काय बोलली खरं?
तीन असं अवेलेबलच नाही ते.
बंदूक घेऊन कुठं चालली? गोली मारते काय?
ना.
बाबाला गोली मारते?
नाही रे बाबा.
गोळी मारते.
पोलीस बनते काय? पोलीस?
कोण आहे ग पोलीस श्री?
हं? पाय का नाही मार माझ्याकडनं काय झालं?
तू पोलीस आहे ना श्री?
तुझ्या गणला काय झालं? आम्हाला काय माहिती.
हे हे काय?
ओळखलं?
ए खरं सांगा ना, हे घालू का नको का? लय बालिश वाटते.
दाखव. नाही असं काय नाही वाटत, बालिशचं काय, छान दिसते.
छान दिसते ना?
हम्म. छान दिसते. तुझ्यापेक्षा माझ्या दादूला छान दिसते. श्री इकडे बघ ग, श्री बाबाकडे बघ एकदा. हो श्री बाबाच्या डोक्यावर काय आहे बघ.
ऐका ना, बॉटल वगैरे घ्या ना भरून. का तर चला ना, चला ना खाली.
श्री बाबाच्या डोक्यावर काय आहे? गजरा वगैरे लावून. ए रावडी,
पैसे धर तुला चॉकलेट खायला मम्माने दिले.
बाबाला दे, बाबाला.
नाही.
बाबाच्या खिशामध्ये ठेव पैसे.
नाही.
दे ना.
नो.
नाही.
का रे?
माझं ठीक आहे. हे होतो.
कशात तू ते?
आधी कसं होती?
अरे किशी नाही ते.
आधी ते दाखवत होती.
नाही नाही नाही.
आजी कुठं ठेवते?
आधी कसं होती?
थांबाय, कसं कसं
ए असं नाही ठेवायचं.
आधी आता होती.
हा पण तू
गाडी
हिच्या पुढं काय करणं चुकीचं. बाबाकडे ठेवा, बाबा आहे सोबत, बाबा देईल तुला पण नंतर.
जाऊ दे.
लावू दे का? अरे खिशामध्ये ठेवून तुझ्या.
माझा खिसा नाही.
तुझा खिसा नाहीये मग तसं का ठेवते तू तिकडे?
चला ना, चला, बस झालं, खाली बोलवलंय, चला की.
चला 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 खाली चला.
तुला मी इथं छुपून ठेवतो, कुणी घेईन.
कोणी घेईन का?
हा, मग मी इथं छुपून ठेवले, कोणी घेईन.
चला
ओके.
चल.
चला. कुठं चालली? नट नटून तुटून कुठं चालली?
नाही, कुठं नाही.
हा कुठं नटून थटून कुठं चालली? बॅग घेऊन बॅग घेऊन कुठं चालली लग्न करून?
काही नाही. मी तर इंगलात
हं? गलातच आहे का? खरं खरं सांगा,
अरे बसा नवरा.
खरं खरं सांग कुठं चालली?
पप्पा घरात आहे ना. बोललं
काय बोलली? बाय बोलली देव बाप्पाला. कुठून शिकून येते ग?
आता केलं, आता
असं केलं? कहाँ से सीख के आते पता नहीं.
छान केलं तू, छान केलं. बाय बोललं ते.
बाय बोलली मला.
हो ना.
म- सुबह से बोल रहे उसके मम्मी पापा कौन है, मुझे दिखा, मोबाईल ले में दिखा.
बाबा कुठे गेले रे?
फोटो काढू?
त्यांच्या कानात बोल असं.
कानामध्ये बोल, बाप्पा मला बुद्धी दे.
बुद्धी दे,
बुंदी नाही, बुद्धी दे.
बुद्धी दे.
हा काय होतंय?
पता नहीं तो क्या. मेरा एस्टिमेट ऐसे रहता है.
श्री श्री काढ. हा तर बाप्पाची विसर्जनाची तयारी चालू आहे, मिरवणूक. हा फोन पाहिजे. नखरे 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 ना तू पाहिजे होता ना तुला.
खाल्ली
अरे यार काय नाही,
खाल्ली.
फटके फटके
घाल टोपी, चल.
चाल ग ठेवू अशी नॉर्मल. हा बस बस.
चांगली सर.
हा सगळेजण सोसायटीच्या खाली जमा झाले आणि त्यानंतर सगळ्यांचा फोटोचा कार्यक्रम चालू होता. सगळ्यांनी फोटोज काढले. त्यानंतर आरती करायची होती. सगळेजण आले होते तर चला म्हटलं आता आरती पण करून घ्यावी.
ठीक. हम्म, ओके.
कुठं आरतीला दिलं का बाबाला ते? तुझा गजरा नीट कर श्री.
इकडे तिकडे असं नाही करायचं तिकडे तिकडे तिकडे.
इकडे इकडे असं नाही करायचं, इकडे टाकायचं बाप्पाला. पुढे धुवायला सांगू ना मी, शांत बस.
<laughs> तुला याव जायचं ना, याव याव.
नको ना आताच नाही, नंतर नंतर आरती. आता जे बाप्पा आहे नो.
हे बघा दोघं जण आत्ताच मस्ती घालायला चालू होती, कलर लावायला डोक्यामध्ये वगैरे हिनं तर आधीच टाकून घेतला होता. त्यानंतर वरचे पण सगळे गणपती घेऊन यायचे होते ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहे. तर मला हे डेकोरेशन खूप आवडलं होतं, खरंच खूप छान केलं होतं त्यांनी. त्यानंतर सगळ्यांचे बाप्पा आणायला खाली चालूच होतं. सगळ्यांच्या इथलं डेकोरेशन खूप छान होतं, पण ते पॉसिबल झालं नाही सगळीकडलं शूट करणं.
मोरया मोरया मोरया.
हे कार्टून बघा पिंक पिंक झालं होतं आणि खूप सारा गुलाल खेळलं. त्यानंतर मी तिचे इथं फोटोज घेतले, त्यासोबत अजून एक छोटंसं बेबी होतं. तर त्यानंतर आम्ही ही स्टेप केली, इतकं सुंदर वाटलं. मी फर्स्ट टाईम डान्स केला माहिती आहे, म्हणजे मी करतच नाही तसं तर, पण चल सगळे म्हटले चला सगळेच करू तर आपण तर केला होता. आणि सागर का नव्हते का तर ते शूट करत होते, त्यामुळे ते त्यात नव्हते.
चल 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 चल, बाय बाय करू आपण बाप्पाला.
पुढे आल्यानंतर बघा हे कार्टून सैराट गाण्यावरती इतकं छान डान्स करत होतं. म्हणलं आज काय खरं नाही बाबा, आज खूप नजर काढावं लागेल घरी जाऊन. त्यानंतर सोसायटीच्या बाहेर निघलो आणि सगळेजण म्हणलो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं छानसं सगळे डान्स वगैरे करून आम्ही निघालो होतो. आणि सगळेजण पिंक पिंक झाले होते. खूप मजा आली, खूप सारी मस्ती केली. आणि कार्टून तर काय विषयच नाही तिचा, ते गुलालासोबतच खेळत होते. जसं स्टार्टिंग झालं तर ते बाबा आम्ही तर ते दोघांनी. पुढे आल्यानंतर ना आम्ही तिघांनी डान्स केला. श्रीने थोडासाच केला, श्रीने केला नाही का तर श्रीनं गुलालाच्या नादात होती, पण सागरने मी फर्स्ट टाईम सोबत डान्स केला. खूप भारी वाटलं का तर असं डान्स आम्ही कधी केलाच नाही आहे दोघांनी सोबत वगैरे बाहेर तर केला. त्यानंतर पुढे आल्यानंतर म्हटलं चला आता ह्या श्री आणि श्रीच्या बाबाचा राहिला होता. त्यानंतर आम्ही फुगड्या वगैरे खेळलो, खूप सारे एन्जॉय केलं. मी फर्स्ट टाईम एवढं एन्जॉय केलं बाहेर, घरी वगैरे तर करत राहतो पण बाहेर नव्हतं केलं ह्याच्या आधी. फुगडी खेळून एवढी मजा आली, भारी वाटलं. आता ह्या बापलेकीचा डान्स बघा इतका छान होता की बसच, का तर कोण डान्स करत नव्हतं आणि हा ह्यांचा पेला झाला होता, वरती खांद्यावर बसला. त्यानंतर ह्या दोघाचा डान्स चालू होता, पण खूप साऱ्या गाड्या विसर्जनासाठी चालल्या होत्या, तरी पण आम्ही थोडाफार डान्स केला का तर साऊंड सिस्टीम आमची सारखी बंदच पडत होती. तर ठीक आहे चला.
त्यानंतर विसर्जनासाठी आम्ही सगळे चाललो होतो. खूप साऱ्या गाड्या होत्या पाठीमागे. आम्ही ह्यात श्री मी ह्यात बसलो होतो आणि गणपतीपाशी सागर वगैरे, आणि त्यानंतर आम्ही इथे पोहोचलो.
हा, इथे पाणी आहे गणपतीचं. गणपती बाप्पा बोल ना.
आता नाही, प- मम्मी पप्पा चालले.
मम्मी पप्पा गणपतीचा जय जयकार.
हा दाखवायला होतं ना.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
हा मोरया. हा होतो.
मोरया मोरया. मी येऊ का? पाण्यात नाही जायचं. जय जयकार. बाबा इथं नाही येणार आहेत रिटर्न. अरे डुबवते, थांब ना. मोरया मोरया. शीशा नको नको, फुल नको.
कपडे भरले होऊन जाईल का
मोरया मोरया मोरया. कडे ना आम्हाला.
होती ना.
हा
अबे धक्का का दिला, मी पडून गेलो.
सॉरी. हात सोडू नको, हात सोडू नको, हात पण सोडल्यावर पडतं. मोरया.
गणपती गेला.
गणपती बाप्पा मम्मी बाबाकडे गेला.
हा गेला. गेला.
हो.